हरभरे भाजतो आम्ही पहा मित्रांनो.
आम्ही गावरानी हरभरे उळा करतोय हरभऱ्यांचा. कशी पद्धती आपू
व्हिडिओ काढून बाय टिंब चालू पाहिजे ना त्याच्यावर.
गावरानी पद्धत, सोपी पद्धत हरभरे भाजायची. हुळा म्हणता याला हरभरे.
तिकडे ऐकू यायला पाहिजे.
काढ आता थोडंसं. फार सोपी पद्धती आहे मित्रांनो, इकडे येणार. काहीतरी हिरवं पाहिजे होतं ना.
थोडंसं कवच आणतो वाळी पत्रांचं कवच आणतो.
काय?
वाळी पत्रांचं कवच आण लवकर.
का गं? हा?
टाकून थोडं.
काय नाही हो, काय करता याला? हे कच्चं आहे म्हणून काय होतंय ते. बरोबर जळून जाईल ते. ते हरभरे नका नाही करू त्याला. आता इजवायची मला गण भाजून गेलं. किती भाजायचं त्याला? काहीतरी का हे पाहिजे होतं असं वरून असं.
नाही इकडं नाही धाव नाही चालूच आहे ना. असं इकून नाही त्या मम्मीला डाऊन ये मग असं हे हरभरा येसून डाऊन ये.
तिकडे तिकडं तिकडं पप्पा.
इथं टाकणार आहे, इथं टाकणार. टाक वरून.
मुझे चिकन है कच्चा. देख मुझे, देख तो थैले मुझे.
जवळ जवळ आहे हरभऱ्यांना दाब.
ये यार, मुझे तो देख. ए देख, मैं ये खा रहा हूँ.
एका जागेत दोन
कच्चा कच्चा.
आपले हरभरे भुजले गेले. चपल्या बी नाही तर ते हातामध्ये. हरभरे आपले भाजले गेले आहेत. किती सुंदर भाजले. फार सोपी पद्धत आहे. एकदा तरी हरभरे असो भाजून खा. शिजवून तर तुम्ही खातच असतील, पण भाजल्याचा मजा एकदम चांगला असतो.
टेस्टी.
डायरेक्ट शेतातून आणायचे आणि शेतामध्येच भाजायचे आणि खायचे.
आज आम्ही घरी आणलं बघा, आज आम्ही घरी आणलं.
हा, आज आम्ही घरी आणले, शेतात नाही बुजले. तुम्हाला दाखवाय करता व्हिडिओ काढायसाठी आम्ही घरी आणले. आणि हे पाक मित्रांनो, खाऊन बघता धनश्री कशी खाऊन तर मग.
अरे मला पण द्या ना, सगळे तुम्हीच खाऊ राहिले का?
हे माझे पप्पा आहे.
मला पण द्या मित्रांनो. हरभरे खा, या हरभरे खायला. कोणाकोणाला हरभरे आवडतात मित्रांनो कमेंट करा, लाईक करा
मुझे आवडत.
एकदा का तुम्ही खायला लागले म्हणजे इथनं उठूच वाटणार नाही तुम्हाला.
मित्रांनो, शेअर करा.
हरभरे सरतील तोपर्यंत खातच राहणार.
तेव्हा
हरभरे अशी वस्तू आहे,
सांगायचं कमी.
तोंडाला जिभेला लागली म्हणजे
उठले.
माणूस खातच असतो.
पहा मित्रांनो कसे हरभरे आहेत, पहा किती सुंदर भाजले गेले. पहा पहा मित्रांनो, तुम्हाला मधला दाणा दाखवतो मी. हा पहा हरभऱ्याचा दाणा कसा आहे.
बघा.
हे पहा, हे पहा. खा बेटा, कसं लागतं खा.
हिरवं. हे पाय ना, इकडं पाय ना. छान आहे.
सुंदर आहे ना?
हो,
हे पण घ्या, खा मुलांनो.
छान आहे.
मुलांनो
भांडा आणा आता. गरम गरम नका खाऊ.
मला खाऊच वाटत भैया.
हम्म?
मला खाऊच वाटत.
चला मित्रांनो.
सपले का? डॉलर कंपनीचा हरभरा. डॉलर.
लाईक करा मित्रांनो, शेअर करा.
सबस्क्राईब.
गरीब शेतकऱ्याला मदत करा मित्रांनो.
उद्या सांगा पैसे.
आमचा पण व्हिडिओ मिलियन तक, मिलियन पाशी पोहोचावा ना आमचा पण व्हिडिओ मित्रांनो.
दोन तीन
सगळ्या लोकांना तुम्ही सपोर्ट केला तसं आम्हाला पण करा ना सपोर्ट मित्रांनो.
तुम्हाला आम्ही कितलं हे करतो.
चला तर मित्रांनो, कुणी कुणी हरभरे खालेत कमेंट करा मित्रांनो. तुम्हाला अजून काय खायला दाखवू त्याची पण आम्हाला कमेंट करून सांगा, आम्ही व्हिडिओ टाकू तुम्हाला.